महिन्याला 7 ते 8 लाख रुपये कमवायचे असतील तर आत्ताच ही रील सेव्ह करा. मी प्रवीण चासकर, गणरंग ट्रॅक्टर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जर मजूर लावून मुरघास करायचा ठरवला तर साधारणपणे 25 ते 30 हजार रुपये एकराला खर्च येतो. तेच जॉनडिअरचा 5405 four wheel drive tractor व त्यावर 6 फूट सायलेज हार्वेस्टर जर बसवला तर तोच खर्च 15 ते 16 हजार रुपये येतो. त्यामुळे ट्रॅक्टर मालकालाही परवडतं व शेतकऱ्यालाही परवडतं. जर जॉनडिअर ट्रॅक्टरवरती मुरघासाचं मशीन जर बसवलं तर साधारणपणे 1 ते 1.5 तासामध्ये 1 एकर रान निघते. या हिशोबाने दिवसभरामध्ये 7 ते 8 एकर रान निघू शकते. एका एकराला 15,000 रुपयाच्या हिशोबाने दिवसभरामध्ये जवळपास 1,05,000 रुपये तुम्ही कमवू शकतात. त्यातून इतर खर्च वजा जाता 50 ते 60 हजार रुपये निव्वळ नफा राहू शकतो. महिन्याभरात 20 दिवस जरी मशीन चाललं तर साधारणपणे 10 लाख रुपये कमवू शकतात. असंच जर मशीन चाललं, 1 ते 1.5 वर्षामध्ये आपलं संपूर्ण मशीन नील होऊ शकते. हे मुरघासाचे मशीन जॉनडिअरवरतीच फिट करणे आपल्याला फायदेशीर ठरेल, कारण जॉनडिअरमध्ये येतात 5 वर्ष असलेला वॉरंटीवाला क्लच. मुरघास करताना जाळीवरती प्रचंड प्रमाणात कचरा असतो, तो साफ करण्यासाठी जॉनडिअरमध्ये येतो रिव्हर्सिबल फॅन. मुरघास तयार करत असताना ओली व दाट मका किंवा उंच व कडक नेपियर असते, जे कट करण्यासाठी जास्तीत जास्त ताकद लागते. ही ताकद भेटते फक्त जॉनडिअरच्याच ट्रॅक्टरमध्ये, कारण की जॉनडिअरच्या पॉवरटेक इंजिनमध्ये आहे 38% बॅकअप टॉर्क. जॉनडिअरमध्ये येतं जेडी लिंक. तुमचा ट्रॅक्टर जर बाहेरगावी चालत असेल तर तुम्हाला कळतंय की आपल्या ट्रॅक्टरने काम किती केलंय, डिझेल किती शिल्लक आहे किंवा काही प्रॉब्लेम आलाय का. अशा वेगवेगळ्या प्रकारचे अलर्ट्स आपल्या मोबाईलवरती मिळतात. हा व्यवसाय जर मन लावून केला तर आपण भरपूर पैसा कमवू शकतो. अधिक माहितीसाठी गणरंग ट्रॅक्टरच्या शोरूमला भेट द्या किंवा खालील नंबरवरती संपर्क करा. माहिती आवडली असल्यास आमच्या इन्स्टा, फेसबुक व YouTube च्या पेजला फॉलो करा.